हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर चला आज आपण जाऊया थोडंसं बाहेर. तर बाहेर कशाला जायचं आहे, थोडीशी आपण करणार आहोत लग्नाची खरेदी. तर चला मी दाखवते तुम्हाला काय काय खरेदी केलेली आहे ते. हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आपण चाललेलो आहोत बाहेर. तर बाहेर आम्ही भरपूर सारे जण जात आहोत. आमचं म्हणजे पूर्ण कुटुंब आणि सोबत आहेत ते आपले. आता त्यांची ओळख मी तुम्हाला आत्ता नाही करून देणार, ओळख देईल तुम्हाला ज्यावेळेस त्यांना वाटेल त्यावेळेस त्यांची ओळख करून देईल. त्यामुळे कुणालाही मी कॅमेऱ्यात घेतलेलं नाही आहे. फक्त आम्ही भरपूर सारे जण म्हणजे हां माझा भाऊ भाऊ जो आहे ना तो व्हिडिओमध्ये असतो कधी कधी, तर तो आहे तो ड्रायव्हिंग करत आहे आणि आम्ही आहेत मागे दोघी तिघीजणी बसलेलो आहोत. जी आमची नवीन होणारी भाऊजाई आहे ती नवरी आणि आम्ही तिच्यासोबत एक मैत्रीण आहे. तर असे आम्ही दोघी तिघीजणी आहोत. तर आम्ही आता इथं आलेलो आहोत. पहिल्यांदा सुरुवात जी करत आहोत ती आहे दगडूशेठ श्रीमंत दगडूशेठ गणपती जो आहे तुळशीबागेतला, त्याच्या दर्शनानं करत आहोत. तर चला आम्ही ते गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. छान असं गणपतीला सजवलेलं आहे बाहेरून आणि आतून तर तो नेहमीच सजवलेला असतो. आणि इथे आलेलो आहोत आम्ही साड्यांच्या दुकानामध्ये. अरे त्यांनी हे करू लागले तेव्हाच बघायला पाहिजे. ह्याच्यात तर कसलं दिसेना बाबा, लई वेगळं दिसायला आहे ना.
याच्यात एकदम वेगळं दिसणार आहे, कारण ते कलरच नाहीये तसं.
हां
आम्ही असंच केलं, वहिनीला घरी फोटो काढून दाखवले, पण तसं नाहीच आहे.
कलर हां जवळून घेतल्यावर एकदम थोडासा वाटतंय, थोडासा थोडासा वाटतंय नाही का?
नाही होत, एकदम डिफरंट कलर दिसतो.
नाही नाही जवळून घेतल्यावर वाटतंय. पोपटी पोपटी वाटते. हा म्हणा, हलू नको दे, थांब ना, जवळ घेतल्यावर वाटतंय बरोबर. हे
कोणता कोणता घेतलाय?
ही एकच आणि यातमध्ये बघायची आता.
ती एक घेतला, हे एक बघायचं आहे. तर ही साडी जी आहे ती आम्ही सिलेक्ट केलेली आहे आणि एकदम छान आहे. हिचा साऊथ इंडियन लुक एकदम छान दिसणार आहे आणि ह्याच्यामध्ये स्टोन वर्क वगैरे आहे. किंमतसुद्धा हिची खूप हेवी आहे आणि साडीसुद्धा हेवी आहे, म्हणजे जडसुद्धा आहे आणि छान पण आहे. म्हणजे एकदम सिल्की कपड्यामध्ये सिल्की कपड्यामध्ये आहे आणि छान आहे. म्हणजे एकदम परफेक्ट आपल्याला जशी पाहिजे तशी भेटलेली आहे. आणि हा जो आहे तो वाईन कलर आहे, नेसल्यावरती छान दिसत आहे पण.
पण ही एकाच साईडनं जी म्हणजे वेलाची जी डिझाईन आहे ना ती भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये आहे. स्टोनवर्क पण आहे, पण ती वेलाची डिझाईन जास्त असल्यामुळे मग ती आम्ही घे सिलेक्ट केलेली नाही आहे. तर ही दुसरी जी आहे तर ही चिंतामणी कलर आहे आणि हा आणि हा जो कलर आहे तो नवरदेव नवरीच्या पसंतीचा आहे. आणि चिंतामणी पण नाही जास्त करून हा कलर, हा कलर जो आहे तो मोरपंखीमध्ये आहे. तर छान दिसत आहे हा सुद्धा कलर. तर हा एक कलर आम्ही सिलेक्ट केलेला आहे. इथे नवरीला नऊवारी लुक करायचा आहे, त्यासाठी मग नऊवारीवर कुठली साडी छान दिसेल त्यासाठी दोन तीन साड्या ज्या आहेत त्या वेअर करून बघितलेल्या आहेत, ज्या आपल्याला घ्यायच्या आहेत त्या साड्या वेअर करून बघितलेल्या आहेत. तर वेअर केल्याच्या नंतर छान दिसली तर आपण सिलेक्ट केलेली आहे. कारण एखाद्या वेळेस काय होतं, कलर खालती आपल्याला बघायला छान वाटतो, आवडतो आणि नेसल्याच्या नंतर छान नाही वाटत, तर त्यासाठी वेअर करून बघितलेल्या आहेत साड्या. तर चला इथं दोन झालेले आहेत आणि तिसरी जी आहे ती ही गुलाबी कलरची साडी आम्ही म्हणजे नवरीला जास्त आवडलेली आहे ही सुद्धा साडी. तर ही साडी आम्ही सिलेक्ट केलेली आहे. तर हिचा रंग जो आहे तो गुलाबी कलर आहे आणि ही नेसायची आहे ब्राह्मणी कोल्हापुरी. तर त्या टाईपची इथं वेअर केलेली आहे. म्हणजे सगळ्याच साड्या वेअर करून बघितलेल्या आहेत, फक्त जी पहिली पैठणी आहे ना ती सोडून. हां, हळदीची पण वेअर वगैरे नाही करून बघितलेली, पण हळदीचा कलर एकदम परफेक्ट आणि छान बसलेला आहे, तो तुम्हाला दाखवते मी पुढं करून. इथे काय झालेलं आहे, सगळेजण आता कंटाळलेले आहेत ना, भरपूर वेळ झाले. साड्या मात्र घ्यायच्या दोन चार होत्या, पण आपल्याला कलर कलर क्वालिटी आणि जसं पाहिजे तसे डिझाईन वगैरे सगळंच आपण पसंत करायला, पुन्हा वेअर करून बघायला, जसं पाहिजे तशाला आपल्याला एखाद्या वेळेस बॉर्डर चांगली येत नाही, कधी कलर चांगला मिळत नाही, कधी वर्क चांगला भेटत नाही. त्यासाठी वेगवेगळ्या कॅटेगरी बघतो आपण, क्वालिटी बघतो, मग वेळ आपला भ भरपूर जातो. तर आम्हाला पण तसंच भरपूर वेळ झाला होता आणि एक जास्तीची खरेदी थोडी करायची म्हटलं तर वेळ तर जाणारच, पण मुलं पण सोबत आले होते, त्यासाठी ते कंटाळले होते थोडेसे. तर चला इथे ही ब्राह्मणी कोल्हापुरी नेसून बघितलेली आहे, तर छान वाटत आहे ही सुद्धा. ट्रेंड थोडासा जुना झालेला आहे हिचा, पण न नवरीला म्हटल्यावर थोडासा कलर पण हेवी आणि डिझाईन थोडीशी बारीकमध्ये छान वाटते जरा.
हळदीची जशी पाहिजे तशी आम्हाला भेटत नव्हती पटकन, म्हणजे भेटायला काही नाही भेटतात, कलर वगैरे होते भरपूर, पण आपल्या आवडी आवडीनुसार जसे पाहिजे तसे नव्हते भेटत. तर चला, इथे ह्यांनी भरपूर साऱ्या पिवळ्या साड्या आणून टाकलेल्या आहेत, पण त्यातली आम्हाला जी आवडली ती होती ऑरेंज कलरची. त्यासाठी मग आम्ही इथली पिवळी कुठलीच सिलेक्ट केलेली नाही आहे. इथं फक्त जी आहे ती ही ब्राह्मणी कोल्हापुरी वेअर करून बघितलेलीच घेतलेली आहे आणि आता ही पूर्णसुद्धा झालेली आहे, एक थोडीशी बाकी आहे फक्त. आणि इथं ही नेसायची कशी ते तो सुद्धा व्हिडिओ पूर्ण ह्याच्यामध्ये म्हणजे पूर्ण काढलेला आहे, पण पूर्ण मी दाखवलं नाही, कारण कसं आहे अजून लग्न पण बाकी आहे आणि मुलीला असतात आणि कसं आहे बरोबर दिसतो न दिसतो, त्यासाठी मी पूर्ण नाही दाखवलेलं तुम्हाला. तर चला, आम्ही दिसत आहोत सगळेजण इथं आरशामध्ये, कोण शूटिंग करतंय, कोण नवरीकडे बघतंय, कोणी साडीकडे बघतंय. झालेली आहे इथं वेअर करून आणि छान दिसत आहे वेअर केल्याच्या नंतर. अगोदर एवढी वाटत नव्हती, पण वेअर केल्याच्या नंतर छान दिसत आहे. अजून थोडा म्हणजे जसं पाहिजे तसा लुक वगैरे दिल्याच्या नंतर ब्लाऊज वगैरे सर्व झाल्याच्या नंतर एकदम छान दिसणार आहे ही. हे बघा, एकदम त्याचा ब्लाऊज पीसचं थोडंसं हे करून बघितल्यानंतर परफेक्ट छान दिसत आहे. तर हिची आपण ब्राह्मणी कोल्हापुरी शिवून पण घेतलेली आहे. तर चला, ही झालेली आहे आपली परफेक्ट तिसरी साडी. इथं आमची प्रतीक्षा विचार करते, एकदा साडी शिवून घेतल्या मग नंतर ती वापरता नाही येणार, मग फक्त ती जी आपण शिवली त्याच टाईपमध्ये नेसावी लागणार.
शिवून घ्यायचं.
तर चला त्या दोन तीन सा म्हणजे साड्या ज्या आहेत आपल्या घेऊन झालेल्या आहेत. इथं आम्ही घेतलेल्या आहेत जे सेला असतो ना तो घेतलेला आहे. तर हा ग्रीन कलरचा जो सेला आहे ना तो आपल्याला गुलाबी गुलाबी साडीवरती आहे आणि जो गुलाबी आहे ना तो आपल्या सुरुवातीला घेतलेल्या साडीवरती बसणार आहे. तर चला इथे दोन शेले आपण घेतलेले आहेत. हा एक लाल कलरचा आणि एक गुलाबी हिरव्या कलरचा.
हे जरा जास्तच हेवी.
लय वजन आहे जीव किती.
लय वजन आहे यार.
साडी बघा ना ती.
मग साड्या हेवी घेतल्या हेवीच राहणार ना.
साडीचे फोटो काढून ठेवू एक एक.
हे शेल जाते का बघा ना.
चला जाते.
जातो.
एकदम
याच्यावर रेड रेड घेतलाय ना.
नाही, ग्रीन.
ग्रीन पण होतो आणि रेड घेतलाय पण याच्यावर.
हा, सॉरी, सॉरी. पण रेड ग्रीन घेतलाय.
रेड छान वाटाय कारण border red आहे.
त्याच्यावर ग्रीन घेतलाय.
आणि हा ना त्या याच्यावर
त्याच्यावर घेतलाय.
आता दिसायला याच्यावर कलर जरा जसा आहे तसा आहे ना. ह्याला तर दिसत ना गेला.
पण फोन मध्ये सगळं डिफरंट कलर दिसतो.
हम्म.
जाऊ द्या.
चला इथे शेले वगैरे आपले घेऊन झालेले आहेत आणि हे जे आहे ती पिवळी साडी जी आहे ही आता हळदीसाठी आपण सिलेक्ट केलेली आहे. तर एकदम छान परफेक्ट आणि काटापदराची साडी स्वस्तात मस्त भेटलेली आहे ही साडी आणि छान आहे, कलर पण छान आहे. तर चला इथे खाली आलेलो आहोत आपण आता तुळशीबागेमध्ये. तर तुळशीबागेमध्ये आता ज्याला जे वाटेल ते खरेदी करत आहे. कोणी शूज घेत आहे, कोणी चप्पल घेत आहे, कोणी हार घेत आहे, कोणी बांगड्या घेत आहे. सगळ्यांची आपली आपली खरेदी अशी इथं चालू झालेली आहे. मुलांना कसं आहे, जे बघितलं ते घ्यावंच वाटतं. चप्पल घेतली तरी शूज घ्यायचा, शूज घेतले तरी चप्पल घ्यायची, कानातलं घेतलं तरी गळ्यातलं घ्यायचं, गळ्यातलं घेतलं तरी केसांचं घ्यायचं, काहीतरी घ्यायचंच असतं मुलींना.
मम्मी शूज घ्यायचं का आपल्याला?
नाही घ्यायचं आपल्याला, काय नाही घ्यायचं.
घेणार मी कधी ना कधी, पुढच्या वर्षी घेणार शूज.
हम्म. कितीला आहे ते?
चप्पल चप्पल. होय, रेडवाली छान वाटते मला. ती
ही चप्पल इथं घेतलेली आहे, छान आहे, पायामध्ये एकदम छान दिसत आहे ही चप्पल आणि रेटमध्ये पण चांगली बसलेली आहे आपल्याला.
ए मामा, तीन हजार आम्ही या बुटाचं शोरूम टाकू.
हा, आणि आपण गाडी ठेवा, म्हणजे आणि याला तरी काही फरक नाही आपल्याला पुढे.
बूट घेऊन म्हणायचं आम्हाला नको बूट परत.
हा. बसतंय का मामा देऊ तुला?
असलं घ्यायला पाहिजे जाके.
हे कधी घातलं हो तुम्ही?
बघा काय
घेतला की नंतर
हे बूट त्याला आहे मला जरा नाही का हाताला इथे हे करून द्यायचं.
तुम्ही नको म्हणत होता, मी दाखवलं तेव्हा.
त्याच्यावर अशी पॅन्ट घाल.
दिसू दे काय ते.
पेन्सिलच छान दिसते त्याच्यावर.
लक्ष्मी
हा, कानातले बघू बरं.
हात काढ ना.
कानातले
हात काढ नाही भवानी बाई.
शर्ट कुठला घेऊ मी? कुठल्या कलरचं शर्ट घेऊ? उद्या शर्ट
काय नाही घ्यायचं.
शर्ट बिर्ट आता तुला काय नाही घ्यायचं, बदलायला लाड.
ही त्याच्यावरती आणली की मला कलर बरोबर लक्षात आहे ना साडीचा,
असं आहे. हम्म.
कलर ते पत्ता बी चांगला आहे,
तर मॅच होईल त्याच्यावरती.
मी ह्या शूजला
हे कानातले बी चांगले त्याच्यावर.
त्या बांगड्या तर मॅचेस होतात.
नाही का खालचं हे बघितलं, सोल बघितला, मग वरचं वरचं
त्याच्यावरती कानातले पण आले.
हा, मग हे लय वटवट कानातले आहेत, हे पण घालता येते ते.
घेतलं.
नाही पण.
आता ज्याची त्याला जोडी लावून ठेवायची.
बघू.
तरी साड्यावरती जशी पाहिजे तशी ज्वेलरी इथं घेऊन झालेली आहे. हा जो आहे तो कंबरपट्टा आहे आणि ही जी आहे ती केसामध्ये लावायची आपली कुयरी आहे. आणि हा लक्ष्मी हारावरचं कानातला आहे. बांगड्या वगैरे सुद्धा इथं घेतलेल्या आहेत. आणि इथे आलेलो आहोत सुना हे वॉचचं जे शॉप आहे तिथे आपण आलेलो आहोत. तर इथं घड्याळ घेतलेली आहे, सुनाटाची घेतलेली आहे घड्याळ. तर चला इथं शिवजयंतीची खूप छान तयारी चालू आहे. एकदम मंदिर वगैरे जसं अयोध्या मंदिर बनवलं होतं त्या टाईपचं इथं मंदिर वगैरे बनवणं चालू आहे. तर शिवजयंती आता उद्यावरच आलेली आहे, तर तयारी पण खूप छान झालेली आहे इथे. तर चला इथं आपली खरेदी झालेली आहे. खरेदीवर छोटंसं रिव्हिजन झालेलं आहे जे ज्वेलरीवरती. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
सकाळी व्हिडिओ काढा, आता काहीच नाही, इतके म्हणजे वेगळीच ज्वेलरी दिसणार.
तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.